नमस्कार, आराधना प्रॉपर्टीत मी Atharv Kunte तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण सावंतवाडी तालुक्यातील दाणोली देवसू गावामध्ये आलोत. आंबोली घाट आपला जो आहे, आंबोलीचा निसर्गरम्य जो घाट आहे त्याच्या पायथ्याशी असलेलं आहे दाणोली देवसू गाव. इथे आपण एक 6 एकरची प्रॉपर्टी घेऊन आलेले आहोत. तर आता बघणार आहोत कशी आहे ती. आपण जर बघितलं तर आपल्या प्रॉपर्टीला पूर्ण डांबरी रस्त्याचं फ्रंटेज आहे, आपल्याला दिसतेय पूर्ण प्रॉपर्टी रस्ता टच आहे. आणि ह्या प्रॉपर्टीत लागवड आहे आतमध्ये, ती कशी आहे तेही आपण बघणार आहोत. पूर्णपणे ग्रामपंचायतचा अधिकृत डांबरी रस्ता आलेला आहे. आणि दाणोलीची जर आपण बाजारपेठ म्हटली तर अगदी आपल्याला 1 किलोमीटरवर उपलब्ध आहे. आणि मेन रोड जो आपला आहे आंबोली रोड, तो अगदी आपल्याला इथून 500 मीटरवर आहे. तर फ्रंटकडून आपण प्लॉट बघून आतमध्ये आलोत, मागच्या बाजूला आपण पूर्ण आलोत. आपल्याला दिसते की नारळाची एक व्यवस्थित प्रकारे जागा मालकांनी लागवड केलेली आहे. सुस्थितीतली ही झाडं आहेत, पूर्णपणे मेंटेन अशी झाडं ठेवलेली आहेत जागा मालकांनी. आणि पूर्ण नॅचरल असल्यामुळे ग्रीन परिसर आपल्याला दिसतोय, बघायला मिळतोय. ह्याच्यात आपल्याला 50 ते 60 नारळाची लागवड आहे. तसंच किरकोळ इतर पण फळझाडं फुलझाडं आहेत त्यांची लागवड आहेच. शिवाय आपल्याला ह्याच्यात काजूची लागवड आहे. ह्याच्यात आपल्याला एक 100 ते 110 काजू ह्याच्यात आपल्याला मिळणार आहेत. आणि पूर्णपणे रोड साईडलाच ह्या प्लॉटचं फेसिंग असल्यामुळे आपल्याला रस्त्याची कोणती अडचण नाही. आणि बघायला गेलात तर हा प्लॉट 30% डोंगर उताराचा आहे थोडा. आता आपण हा आपला जवळपास 6 एकरचा प्लॉट पूर्ण फिरून बघितलाय, आतमधून कसा आहे ते बघितलं. आणि एक प्लॉटचं जर फ्रंटेज म्हणाल तर आपल्याला एक 100 ते 150 मीटरचा प्लॉटला फ्रंटेज आहेच. आणि आतून आपण प्लॉट बघितलाय, त्याच्यामध्ये आपल्याला पाण्यासाठी एक विहीर प्लॉटमध्ये आहे. शिवाय आपल्या प्लॉटपासून 2 प्लॉट सोडून नदी पण आपल्याला लागून आहे, त्याच्यामुळे आपल्याला पाण्याची इथे कोणतीच अडचण भासणार नाहीये. आणि लाईट कनेक्शनचं जर आपण म्हणायला गेलात तर आपल्याला रोड साईडनेच प्लॉट असल्यामुळे रस्त्याच्या बाजूने आपल्याला लाईटचे पोल आलेलेच आहेत. आणि पूर्णपणे डांबरी रस्त्याला लगतच आपला हा प्लॉट आहे. आणि प्लॉट जर बघायला गेलात तर आपला 60 ते 70% माती प्लॉट आणि टेबल प्लॉट आहे. तसंच 30 ते 40% आपला प्लॉट थोडासा उताराचा आहे, त्याच्यामुळे आपल्याला जास्ती लेवल कुठे करावी लागणार नाहीये.
तर ह्या प्लॉट पासून जर जवळची ठिकाणं म्हणायला गेलात तर आंबोलीचा आपला धबधबा आहे तो आपल्याला अगदी 10 किलोमीटरवर उपलब्ध आहे. कारण आपला हा प्लॉट आंबोली घाटाच्या पायथ्याशीच असल्यामुळे दाणोलीमध्ये हा प्लॉट आहे. आणि दाणोलीचं जे बाजारपेठ आहे ती आपल्याला अगदी 700 मीटरवर उपलब्ध आहे. आणि आपला आंबोली जो मेन रस्ता आहे तो अगदी इथून 500 मीटरवर आहे. बस स्टॉप पण आपल्याला अगदी 500 मीटरवर इथून उपलब्ध आहे. आणि ह्या प्लॉटचं जे व्हॅल्युएशन केलंय प्लॉटच्या ओनरनी ते 12 लाख प्रति एकर असं आहे. तर ह्या प्लॉटची जर आपल्याला व्हिजिट करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आमचे नंबर आहेत, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता किंवा संपर्क झालाच नाही तर आपण व्हॉट्सअपवर आम्हाला व्हिडिओ शेअर करून त्याची माहिती नक्की घेऊ शकता. तर ह्या प्रॉपर्टीची आपल्याला व्हिजिट करायची असेल तर लवकरात लवकर आपली साईट व्हिजिट बुक करा. तर आपण प्लॉटच्या जर कागदपत्रांची स्थिती म्हणायला गेलात तर सातबारावर आपल्या 5 नावं आहेत. वर्ग 1 ॲग्रिकल्चर प्लॉट आहे हा. जर आपल्याला प्लॉट खरेदी करायचा असेल तर शेतकरी दाखला असणं आपल्याकडे अत्यंत गरजेचं आहे. आणि जरी सातबारावर 5 नावं असली तरी त्यातल्या 4 जणांनी आपली एक रजिस्टर पॉवर ऑफ अटर्नी करून एका जणाला आपलं संमती दिलेली आहे. त्याच्यामुळे खरेदीदाराला खरेदी करताना कोणतीच अडचण इथे येणार नाहीये. तर अशा प्रकारच्या विविध प्रॉपर्टी आपल्याला बघायच्या असतील, आत्ता जी आपण प्रॉपर्टी बघितली आहे ती अधिक लागवडीसाठी पण उत्तम आहे, शिवाय आपलं फार्म हाऊस जर करायचं असेल त्याच्यासाठी पण उत्तम आहे. तर अशा विविध प्रॉपर्टीचे अपडेट जर आपल्याला हवे असेल तर आराधना प्रॉपर्टी आपला जो युट्यूब चॅनल आहे त्याला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक करा, कमेंट करा आणि तो शेअर पण करा. धन्यवाद.